काळेवाडी प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीस मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका अनिता मच्छिंद्र तापकीर यांना दोन तरुणांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची Dhamaki दिली आहे. या प्रकरणी सांगवी पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली आहे. रविवारी दुपारी अनिता तापकीर यांच्या प्रभागात नागरिकांशी चर्चा करत असताना आरोपी राज तापकीर आणि अजय वाकोडे यांनी त्यांना गाडीचा कट मारला. याबाबत त्यांनी जाब विचारला असता आरोपींनी तापकीर यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची Dhamaki दिली आहे. याबाबत अनिता तापकीर यांनी सांगवी पोलीस स्टेशनला तक्रार नोंद केली असून पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये पराभूत झालेले काँग्रेसचे उमेदवार हरेश तापकीर आणि त्यांच्या कुटुंबांकडून वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात येतात. तसेच शिवीगाळ करणे, मोटारी आडव्या घालणे, दारूच्या रिकामा बाटल्या घराच्या आवारात फेकणे अशा प्रकारचा मानसिक त्रासही दिला जात असल्याची तक्रार नगरसेविका तापकीर यांनी दिली आहे. त्याचबरोबर मला व माझ्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावे अशी मागणीही तापकीर यांनी केली आहे.
तर हे राज हेमंत तापकीर यांनी मला शिवीगाळ केली की तुझ्या काय बापाचा रोड आहे का, असं तसं बरेच प्रकार तो बोलला मला. मग त्याला
अ, तुम्ही नेमकी आता काय तक्रार नोंदवलेली आहे?
आता मी तेच तक्रार नोंदवली की मला काल शिवीगाळ केली त्यांनी आणि हा दोन महिने झाला आम्ही राष्ट्रवादी तिकिटावर निवडून आल्यापासून हा मला त्रास आहे. काही ना काही गाडीला आडवत जाणार, इथं गेटमध्ये येऊन थुकणार, परत माझ्या संग कोण कार्यकर्ता असतात त्याला शिवीगाळ करणार, तुझ्या हातपाय तोडतो संध्याकाळी बघतो, असं बोलत असतो.
अ, पोलिसांकडे तुम्ही नेमकी कुठली मागणी केली आहे?
संरक्षण मागणी केली.